उत्तर सोलापूर तालुका शिवसेना मनसे मनोमिलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा मनोमिलन मेळावा आज मौजे भोगाव येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवसेना व महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचे असंख्य पदाधिकारी व लोकप्रतिनिधी या मेळाव्यास उपस्थित होते. सदरचा मेळावा मौजे भोगाव येथे पार पडला. या मेळाव्यामध्ये शिवसेना तालुका प्रमुख संजय पौळ यांनी मार्गदर्शन करताना म्हणले की, उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवसेना व मनसे हे पक्ष एक दिलाने एक जीवाने आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लढवणार आहेत व या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात यश संपादन करून उत्तर सोलापूर पंचायत समितीवर भगवा फडकावण्याचा आत्मविश्वास यावेळी व्यक्त केला. तसेच या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिक्षक सेनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष कुमार घोडके सर यांनी आपले मत व्यक्त करताना सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब व नवनिर्माण सेना पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण उत्तर सोलापूर तालुक्यात भगवा झंझावात निर्माण करून यश संपादन करावे असे आवाहन केले. या मेळाव्यामध्ये शिवसेना महानगर प्रमुख दत्ता माने, मनसे विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, वाहतूक सेनेचे जितेंद्र टेंभुर्णीकर, शिवसेना सोलापूर शहर संघटक अतुल बवर, कोंडीचे बाबाराजे नीळ, मनसे तालुका अध्यक्ष गणेश भोसले, उपतालुका प्रमुख सचिन घोडके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मेळाव्याच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन सामनाचे ज्येष्ठ पत्रकार भगवानराव परळीकर यांच्या शुभ हस्ते आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मनसेचे जितेंद्र टेंभुर्णीकर यांच्या हस्ते पुष्पहार घालून मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. या मेळाव्याचे सूत्रसंचालन शिवसेना उपतालुका प्रमुख अच्युतराव बाबळे यांनी केले. या मेळावा शिवसेना उपतालुका प्रमुख सदाशिव सलगर, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा परिणीता शिंदे, शिवसेना विभाग प्रमुख हरिदास कुंभार, युवा सेनेचे अजिंक्य देशमुख, गुळवंचीचे सरपंच विष्णू भोसले, होनसळचे सरपंच युवराज वानकर, कारंबा गावचे माजी सरपंच नारायण जगताप, भोगावचे माजी सरपंच महादेव वाघमारे, कोंडीचे सरपंच किसन भोसले, ज्येष्ठ नेते भरत पाटील, ज्ञानेश्वर मोरे, दिलीप राऊत, ज्येष्ठ मार्गदर्शक राजाराम कोलते, विश्वनाथ जगताप, महेंद्र डोंबाळे, राजेंद्र घाटे, दादासाहेब काशीद, भाऊमाळी, उपविभाग प्रमुख अरुण लोंढे, सतीश उर्फ दत्ता गरड, दत्ता वाघमारे, विशाल खांडेकर, नागनाथ गुत्ते, उद्योगपती प्रशांत काशीद, अरुण महापुरे, योगेश माळी, हुकुमचंद राठोड, हगलूरचे दत्ता शिंदे, मार्डीचे विनोद जगताप, रेवण घोडके, बाळासाहेब कंठे, संभाजी घोडके, रिक्षा सेनेचे बाळासाहेब चव्हाण, तुकाराम बापू घोडके, कृष्णा खळबटे, श्रीराम सप्ताळे, बाळकृष्ण पाटील, रमेश मोरे, राहुल रोकडे, अभिमन्यू यादव, बाळासाहेब कारंडे, पृथ्वीराज पौळ यांच्यासह तालुक्यातील अनेक गावचे शाखा प्रमुख, लोकप्रतिनिधी व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा संयुक्तपणे उत्तर सोलापूर तालुका कार्यक्षेत्रामधील मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा उद्देश असा आहे, हा मेळावा आयोजित करण्यामागचा खरा उद्देश असा आहे की खरी वस्तुस्थिती अशी आहे, तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की राजसाहेब आणि उद्धवसाहेब यांच्यामध्ये थोडी बहुत वैचारिक दरी पडली होती. ती दरी आज मिटलेली आहे आणि मिटलेली असताना शिवसैनिक आणि मनसैनिकांमध्ये जे काय अंतर होतं ते आता पूर्णपणे मिटलेलं आहे आणि हे मिटलेलं अंतर आम्हाला संपूर्ण तालुक्याला दाखवायचं आहे. म्हणून हा शिवसैनिक आणि मनसैनिक यांचा मनोमिलन मेळावा संपूर्ण उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवसैनिक पदाधिकारी, शिवसेना प्रणित संघटनेचे पदाधिकारी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या संघटनेचे इतर संघटनांचे सर्व पदाधिकारी व मनसैनिक यांच्या उपस्थित आम्ही हा मनोमिलन मेळावा घेतला आहे. आणि या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण तालुक्याला, जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला एक संदेश देऊ इच्छितो की शिवसैनिक आणि मनसैनिक एक दिलानी एक झालेला आहे. उद्धव साहेबांनी जो आदेश दिला आहे, राजसाहेबांनी जो आदेश दिला आहे, तो आदेश आम्ही तंतोतंत पाळून महाराष्ट्रात संपूर्णपणे भगवमय वातावरण तयार करू आणि आगामी उत्तर सोलापूर तालुक्यातील पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टिकोनातून 100% यश कसं मिळेल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू आणि यश मिळवूच.
आज या ठिकाणी उत्तर सोलापूर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना व शिवसेना या पक्षाचा संयुक्त मनोमिलन मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा मेळावा आयोजित करण्यामागचा उद्देश एवढाच आहे, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये दोन्ही भाऊ एकत्र आले त्याच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा, उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये सुद्धा सर्व महाराष्ट्र सैनिक असतील, मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील, हे एकत्र यावेत. आणि वास्तविक पाहता काही विचारामध्ये विचार आमचे दोन्ही पक्षाचे एकच आहेत, परंतु काही गोष्टींमुळे आमच्यात थोडेसे वैचारिक दरी या ठिकाणी पडलेली होती. परंतु दोन्ही भावांनी अतिशय हा स्तुत्य निर्णय घेतलेला आहे. मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी माणसाच्या भविष्यासाठी हा निर्णय योग्य घेतला आहे आणि हा त्यांचा निर्णय योग्य कशा पद्धतीने आहे हे दाखवून देण्याची आज आमच्या महाराष्ट्र सैनिकाची व शिवसैनिकांची जबाबदारी आहे. हा उत्तर सोलापूर तालुका तसं जर बघितलं तर ज्यावेळेस शिवसेना एकसंघ होते, मला माहिती आहे, मी छोट्या लहान वयात असल्यापासून बघतो, 1995 साली या सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिला आमदार शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उत्तम प्रकाश खंदारेच्या रूपानं शिवसैनिकांनी जीवाचं रान करून या ठिकाणी दिला होता आणि त्यांना या ठिकाणी सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी राज्यमंत्रीपदसुद्धा या तालुक्याला, या मतदारसंघाला दिलं होतं. असा हा शिवसेना प्रमुखांच्या, ठाकरे घराण्याच्या मनात असणारा हा मतदारसंघ आहे. त्यामुळं पुन्हा एकदा झालेल्या मागच्या सर्व गोष्टी विसरून निश्चितपणानं येणाऱ्या काळात हा शिवसेनेचा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा बालेकिल्ला ठाकरेंचा निश्चितपणानं पुन्हा एकदा मजबूत करण्याचं काम महाराष्ट्र सैनिक व शिवसैनिक मिळून करतील व येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं या ठिकाणी ठाकरे गट, दोन्ही ठाकरे या ठिकाणी निश्चितपणानं लढतील एवढाच या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
9 मार्च 2006ला जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातला शिवसैनिक हा हळहळला होता. संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती की दोन्ही बंधूंनी एकत्र काम करावं, शिवसेना वाढवावी आणि दुर्दैवानं काय अडचणीमुळे ह्या गोष्टी झाल्या नाहीत. परंतु तेव्हापासून आतापर्यंत प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांची आणि शिवसैनिकांची एक अशी खंत होती की ह्या दोन्ही भावांनी एकत्र येऊन अखंड महाराष्ट्रासाठी काम करावं, मराठी माणसाच्या हितासाठी काम करावं. दोन्ही त्या त्या पद्धतीने करत होते, परंतु एकत्र येऊन काम करावं अशी बऱ्याच लोकांची इच्छा होती आणि ती इच्छा 5 जुलै 2025 रोजी वरळीच्या डोम सभागृहामध्ये आपण या डोळ्यांनी बघितली आपल्या आणि अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. जेव्हा शिवसेना ही विभागली गेली त्यावेळेस या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरामध्ये सुद्धा विभागणी झाली, गावामध्ये विभागणी झाली, कुटुंबामध्ये विभागणी झाली, वाड्या वस्त्यामध्ये विभागणी झाली, घराघरामध्ये भावाभावामध्ये विभागणी झाली आणि शिवसैनिक एक मनसैनिक झाला आणि एक शिवसैनिक झाला. परंतु आज आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, आनंदाची गोष्ट आहे की या दोन्ही भावांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्र हितासाठी काम करण्याचं जे धाडस दाखवलं, त्यामुळं आपण आपल्या उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीनं महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिकांचा हा मनोमिलन मेळावा या ठिकाणी घेतोय आणि इथून पुढं महाराष्ट्र सैनिक आणि मनसैनिक जे आहे, शिवसैनिक आहेत, हे एक दिलानं एक मनानं काम करून उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये आपलं वर्चस्व पूर्ववैभव मिळवून घेण्यासाठी प्रयत्न राहतील, प्रयत्न करतील अशी मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.